महिलांच्या सुरक्षेसाठी शक्ती अभियान सुरू करणार असल्याचं अजित पवार यांनी जाहीर केलं. त्यात शक्ती बॉक्स अशी एक तक्रारपेटी असेल. मुलांकडून होणारा पाठलाग, छेडछाड, निनावी फोन कॉल असा त्रास काही महिलांना किंवा मुलींना होतो. त्याबाबत तक्रार करण्यास भीती वाटते. त्यांनी आपली तक्रार मांडावी यासाठी शाळा, कॉलेज, सर्व सरकारी कार्यालय, खासगी कंपन्या, hospital, ST stand, coaching classes, tuition, महिला वसतिगृह, पोस्ट ऑफिस या ठिकाणी पोलिसांमार्फत शक्ती बॉक्स ही तक्रारपेटी ठेवण्यात येईल. शक्ती बॉक्स या तक्रारपेटीप्रमाणे एक शक्ती नंबरही जारी करण्यात येणार आहे. एक कॉल प्रॉब्लेम सॉल्व्ह या अंतर्गत 9209394917 या नंबरवर कॉल करता येईल. या क्रमांकाची सेवा 24 तास सुरू राहणार आहे. त्यावर फोन किंवा मेसेज करून तक्रार केल्यास त्या तक्रारीचं त्वरित निवारण केलं जाईल. राज्यात येत्या काही दिवसात विधानसभा निवडणूक जाहीर होण्याची शक्यता आहे. त्यामुळे विधानसभा निवडणुकीच्या तयारीला सर्वच पक्ष आणि आघाड्या लागल्या आहेत. महायुती आणि महाविकास आघाडीमध्ये जागा वाटपही अंतिम टप्प्यात आल्याची चर्चा आहे. तरी महायुतीमध्ये असलेल्या पक्षात काही मंत्री आणि आमदारांची एकमेकांविरोधात नाराजी असल्याचं दिसतंय. त्याचाच प्रत्यय मंत्री अब्दुल सत्तार यांच्या एका खळबळजनक विधानातून आला आहे. जर भाजपने सिल्लोडमध्ये माझ्या विरोधात काम केलं तर शिवसेनाही महाराष्ट्रभर भाजप विरोधात काम करेल, असं विधान सत्तार यांनी केलंय. दरम्यान सत्तार यांच्या या विधानानंतर महायुतीत वाद पेटण्याची शक्यता आहे. संभाजी भिडेंनी पुन्हा एकदा वादग्रस्त विधान केलंय. हिंदू जमात महामूर्ख आहे असं भिडे बोलले. ते बोलले, शिवाजी महाराजांनी हिंदू समाजाला जगाचा बाप व्हायचा मार्ग शिकवला, पण गणपती उत्सवाचा चौथा झालाय. नवरात्रीचा बट्ट्याबोळ आम्ही होऊ देणार नाही. काही माता भगिनींनी यापुढे स्वतंत्र दुर्गामाता दौड काढावी. आम्ही नवरात्रीचा बट्ट्याबोळ हाणून पाडू. आतापर्यंत 76 राष्ट्रांनी आपल्यावर आक्रमण केलं. हिंदी चीनी भाई भाई म्हणणारा पंतप्रधान आपल्याला दुर्दैवाने मिळाला. हिंदू मुस्लिम भाई भाई, हिंदूंना शत्रू कोण, वैरी वाईट कोण, चांगलं कोण हे कळत नाही. महामूर्ख जमात म्हणजे हिंदू आहे. राजकारण, सत्ताकारण, अर्थकारण शूद्र आहे. हे थुंकण्याच्या लायकीचे विषय आहेत. शिवाजी महाराजांच्या विचारांचा आपल्याला भारत करण्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत, असं भिडे म्हणाले. उद्धव ठाकरे यांनी शिवसेना भवनात पत्रकार परिषद घेतली. या पत्रकार परिषदेत उद्धव ठाकरेंनी दसरा मेळाव्याबद्दल भाष्य केलं. परंपरेप्रमाणे आपण दसरा मेळाव्याला शिवाजी पार्कात भेटणार आहोतच. आज नवरात्र सुरू होतीये, जगदंबेचा उत्सव आहे. जे असुर माजले होते त्यांचा वध करणाऱ्या मातेचा दिवस आहे, असं उद्धव ठाकरे म्हणाले. आजची राजकीय पत्रकार परिषद नाही, राज्यात जे अराजक माजलं आहे त्यावर एक गाणं आलं आहे. राज्यात तोतयेगिरी सुरू आहे, असंच अराजक शिवाजी महाराजांच्या वेळी राज्यावर आलं होतं. तेव्हा एकनाथांनी बयदार उघड आरोळी मारली होती. या तोतयेगिरीचा नायनाट करण्यासाठी आपण गाणं तयार केलं आहे, देवी आणि जनतेच्या चरणी सादर करत आहोत, असं म्हणत उद्धव ठाकरेंनी मशाल गीत लॉन्च केलंय.
पुण्यातील वानवडी येथे 6 वर्षाच्या असलेल्या 2 विद्यार्थिनींचं स्कूल बसच्या ड्रायव्हरने लैंगिक छळ केल्याची घटना घडली. या प्रकरणी ड्रायव्हर संजय जेटिंग रेड्डी याला अटक करण्यात आली आहे. विद्यार्थिनींवर झालेल्या अत्याचारावर बोलताना फडणवीस म्हणाले, पुण्यामध्ये स्कूल व्हॅनमध्ये एका चालकाने मुलीला चुकीच्या पद्धतीने स्पर्श केलं. यासह त्याने आणखी एका मुलीलाही चुकीच्या पद्धतीने स्पर्श केल्याचं समोर आलंय. आरोपी विरोधात आता पॉस्को अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. त्याच्यावर कठोर कलम लावण्यात आली आहे. या प्रकरणाशी संबंधित संस्था चालकांनाही चौकशीसाठी बोलवण्यात आलंय. त्यांचा काही दोष आहे का हे तपासलं जात आहे. इतर सर्व शैक्षणिक संस्थांना सांगितलं जात आहे की विद्यार्थ्यांच्या ट्रान्सपोर्टेशनची जी काही पद्धत आहे त्यामध्ये वाहन चालक म्हणून काम करणारे योग्य आहे की नाही याची तपासणी केली पाहिजे. अशाच दिवसभरातल्या महत्त्वाच्या घडामोडी आम्ही रोज तुमच्यासाठी आणत असतो. या तुमच्याकडून मिस होऊ नये यासाठी sarkarnamaला सबस्क्राईब करायला विसरू नका.